वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी देवतलाव पंच्याऐंशीव्या वर्धापन वर्षानिमित्ताने सोसायटीच्या प्रांगणात भरवतंय आंबा महोत्सव आणि शोभेच्या वस्तूंचं प्रदर्शन. शेती बागायतीसाठी लागणारी अवजारं, लाकडी घाण्याचं तेल, महिला बचत गटाद्वारे बनविलेले मसाले, विविध खाद्यपदार्थ, वारली चित्रकला, चिकू उत्पादने तसेच फळझाडे, फुलझाडांचं प्रदर्शन, आंबा कलमे आणि हे सगळं विक्रीसाठी उपलब्ध आहे. शुक्रवार दिनांक सोळा मे ते रविवार दिनांक अठरा मे आपल्या सोसायटीला अवश्य भेट द्या.
शुक्रवार दिनांक सोळा मे ते रविवार दिनांक अठरा मे रोजी भरविलेल्या महोत्सवास अवश्य भेट द्या.
या आंबा महोत्सवात आपल्याला दिसतील हापूस, केशर, तोतापुरी, विविध जातीचे आंबे, वसईची सुप्रसिद्ध सुकेळी आणि घोलवड येथील नागरिकांनी बांबूपासून बनविलेल्या वस्तू. अवश्य भेट द्या.